नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शपथ घेताच मोदी सरकार ॲक्शन मोडमध्ये, या 5 कामावर लक्ष केंद्रित करणार. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, रविवारी राष्ट्रवादी भवनात झालेल्या शपथविधी सोहळ्यानंतर पंतप्रधान Narendra Modi यांनी सोमवारपासून PMOमध्ये काम करण्यास सुरुवात केली असून सुरुवातीपासूनच पंतप्रधान मोदी ॲक्शन मोडमध्ये दिसत आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाले नाही आणि देशात युतीचे सरकार आहे. मात्र यावेळीही पंतप्रधान सुरुवातीपासूनच ॲक्शन मोडमध्ये दिसत आहे. पहिल्याच दिवशी त्यांनी शेतकऱ्यांना भेट दिली आहे. सरकार कोणत्या 5 कामावर प्रथम लक्ष केंद्रित करू शकते ते जाणून घेऊया. शेतकऱ्यांचा होणार मोठा फायदा. मित्रांनो, सलग तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदाची शपथ घेणारे पंतप्रधान Narendra Modi शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान कार्यालयात दाखल होताच त्यांनी सर्वप्रथम शेतकऱ्याच्या हिताचा मोठा निर्णय घेतला. शपथ घेतल्यानंतर अवघ्या 16 तासानंतर त्यांनी किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता जारी करण्यासाठी फाईलवर स्वाक्षरी केली. याद्वारे शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपयांची मदत दिली जाणार आहे. पंतप्रधानाच्या या निर्णयामुळे देशातील 9.3 कोटी शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. गरिबांसाठी 3 कोटींचे घरे बांधण्यात येणार. मित्रांनो, पंतप्रधान मोदीच्या नेतृत्वाखाली सरकारची पहिली कॅबिनेट बैठक सोमवारी झाली. आपल्या पहिल्या निर्णयात मंत्रिमंडळाने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 3 कोटी घरे बांधण्याच्या योजनेला मंजुरी दिली आहे. त्यानंतरची योजना आहे GST सुलभ करणे. सरकार आपल्या नवीन इनिंगच्या सुरुवातीच्या टप्प्यात GST संदर्भात काही निर्णय घेऊ शकते आणि सरकारकडून बदल केले जातील अशी अपेक्षा आहे. यामध्ये दर कमी करणे आणि प्रतिक्रिया सुलभ करणे यासारख्या बदलांचा समावेश आहे. त्यानंतरची योजना आहे बेरोजगारीवरती नियंत्रण. सरकारच्या यादीतील चौथे महत्त्वाचे काम असलेल्या GST सोबतच वाढत्या बेरोजगारीच्या आकड्यावर नियंत्रण ठेवण्याच्या प्रयत्नात काही मोठे निर्णय घेऊ जाऊ शकतात. जर आपण CMIEच्या ताज्या आकडेवारीवर नजर टाकली तर भारतात बेरोजगारीच्या दरात वाढ झाली आहे. मार्च 2024मधील 7.4%च्या तुलनेत एप्रिल 2024मध्ये 8.1% वाढले आहे. CMIEच्या मते विशेष बाब म्हणजे बेरोजगारीचा दर केवळ शहरी भागातच नाही तर ग्रामीण भागातही भारतात वाढला जात आहे. ग्रामीण बेरोजगारीचा दर मार्चमध्ये 7.1% होता, जो एप्रिलमध्ये वाढून 7.8% एवढा झाला आहे. आता देशात युतीचे सरकार स्थापन झाले आहे तेव्हा मोदी मंत्रिमंडळाचे विशेष लक्ष निवडणुकीच्या राज्यावर दिसू शकते आणि अशा परिस्थितीत या राज्यासाठी काही लोकप्रिय मोठ्या घोषणा केल्या जाऊ शकतात.
2025पर्यंत देशातील 4 राज्यामध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यात हरियाणा, महाराष्ट्र, दिल्ली, झारखंड आणि बिहार यांचा समावेश आहे. अशा स्थितीत केंद्रातील मोदी सरकार या राज्यावर लक्ष केंद्रित करील. उत्तर प्रदेशमधील धक्का भरून काढण्यासाठी राज्यातील रहिवाशांसाठी योजना आणि मोठ्या घोषणा केल्या जातील. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, Narendra Modi 3.0 शपथ घेतल्यानंतर जे काही ॲक्शन मोडमध्ये सांगितलेल्या 4 बाबी सांगितलेल्या आहेत त्यावरती लक्ष केंद्रित करून काम करेल काय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.